Shaila Shinde आणि मी आता आहे खडकी पोलीस लाईन या ठिकाणी सरोदे फॅमिली यांच्यासोबत. आज जर पाहिला गेलं तर सरोदे मॅडमना त्यांच्या आईला काही प्रोडक्ट दिलेले होते त्यांच्या हेल्थ इश्यूसाठी. तर तो हेल्थ इश्यू काय होता आणि त्यांना त्याचा काय रिझल्ट आलेला आहे तो आपण त्यांच्याच आईच्या तोंडून जाणून घेऊया. नमस्कार मॅडम, तुमची ओळख करून द्या.
नमस्ते. नमस्कार मॅडम, मा माझं नाव निर्मला भाऊसाहेब पवार, अहमदनगरला असते मी. तर माझी मुलगी जी आहे मनीषा विनोद सरोदे, जरा मला करोना झाला होता त्यावेळेस मला तब्येत काही साथ देत नव्हती. एक महिन्यापूर्वी माझ्या मुलीने तुळशी ड्रॉप, Nari priya, Acaisona, नीम साबण असे काही प्रोडक्ट दिले. तर कंप्लीट एक महिना झाला. तर त्या एक महिन्यामध्ये मला खूप काही व्यवस्थितपणा माझ्या शरीरात स्वतःच्या जाणवला आणि अगदी केसापासून तर अनेक प्रकारे. तर ह्याच्याबद्दल मी जास्त काही सांगू शकत नाही आहे. आणि हे जे मुलीने जे प्रोडक्ट दिलं, एक महिना झाला मनीषाने, तेव्हापासून जे मी हे प्रोडक्ट घेत आहे तर मला माझ्या स्वतःच्या तब्येतीमध्ये आणि काही खूपच काही ठीक सुधार झालेला.
सुधार झालेला आहे.
आणि मला सुधारणा झाल्यामुळं मी माझ्या मैत्रिणी किंवा मी ज्या परिसरात राहते, केडगाव एकनाथ नगरमध्ये, अहमदनगर जिल्ह्यामध्ये, तर महिलांना सुद्धा मी सांगितलं आणि त्या संदर्भात मी प्रोडक्टसुद्धा म्हणजे सेल करू शकते.
ओके ओके, अरे वा, नक्कीच मॅडम. कारण आज जर पाहिलं गेलं तर जसं आपल्याला सुंदर रिझल्ट आला आहे तसाच इतरांच्याही घरामध्ये हेल्थ इश्यू आहेत आणि त्यांनाही ते सुंदर रिझल्ट येण्यासाठी आपण हे प्रोडक्ट सगळ्यांना दिले पाहिजे आणि शेअरही केले पाहिजे, बरोबर?
हो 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 हो.
तर सर्वांनाही शुभेच्छा असतील. Wish you health, wealth, happiness.
Happiness.
Happiness.